नमस्कार, मी किशोर शितोळे, अध्यक्ष, देवगिरी सहकारी बँकेची ही पहिली शाखा, जिला क्रांती चौक अ, क्रांती चौक शाखा म्हणतात, तिला आज चाळीस वर्ष झालेले आहे आणि हा चाळीसावा वर्धापन दिन अतिशय यश देऊन जाणारी ही शाखा आमची ठरलेली आहे. आणि आज पाहताय की एका शाखेने झालेली सुरुवात आज महाराष्ट्रात तेहतीस शाखा, अडीच हजार कोटींची उलाढाल, पन्नास कोटींचा प्रॉफिट अशी अ, मोठी घोडदौड करत देवगिरी बँक समाजाची सेवा करते आणि अ, नवीन उद्योजक निर्माण करणे, छोट्या माणसाला आर्थिक सक्षम बनवणे यासाठीच्या सगळ्या सेवा ही खूप ॲग्रेसिव्हली देण्याचं काम देवगिरी बँक करते. मी आपल्या सर्वांना, युवकांना विशेष करून आवाहन करेन की कोणीही नोकरीच्या मागे न लागता शासनाने, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ज्या विविध जातींच्यासाठीचे निर्माण केलेली महामंडळ आहेत, याच्या व्याज परताव्याच्या पंधरा लाख कर्ज देणाऱ्या योजना आहेत, त्यांचा आपण लाभ घ्यावा, देवगिरी बँकेशी संपर्क करावा आणि देशासोबत, राज्यासोबत आपला स्वतःचाही आर्थिक विकास करावा, हेच मी आज आपणा सर्वांना आवाहन करतो आणि देवगिरी बँकेच्या या वर्धापन दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पूर्ण नाव सांगा सर.
मी किशोर शितोळे, अध्यक्ष, देवगिरी नागरी सहकारी बँक.
दिनानिमित्त आम्ही आमचा ग्रुप देवगिरी सुपर मार्केट, देवगिरी स्टीलतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आतापर्यंत बँकेने आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि भविष्यातही या बँकेच्या वर्धापन निमित्त आम्ही शुभेच्छा देतो आणि असंच सहकार्य राहील ही अपेक्षा व्यक्त करतो. Thank you.
Okay okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.